राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला स्वर्गीय रामकृष्ण मोरेंनंतर पुन्हा एकदा Pimpri Chinchwad शहरासाठी मंत्रिपदाचा दर्जा अण्णा बनसोडे यांच्या रूपाने मिळालेला आहे. खरं तर आपण पाहतोय अण्णा बनसोडे यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आता Pimpri Chinchwad शहरामध्ये त्यांचा भव्य नागरी सत्कार उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. खरं तर आपण पाहतोय त्याची जोरदार तयारी झाली. स्वतः शहराध्यक्ष आपल्यासोबत आहे, nanakate आपल्यासोबत आहे. खरं तर आपण पाहतोय विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर उद्या अण्णांचा जाहीर सत्कार होतोय. कशा पद्धतीचं नियोजन झालं?
खरं पाहता तर केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच नव्हे तर संबंध शहरामध्ये सर्वसामान्य नागरिकांना एक आगळा वेगळा आनंद आहे आणि हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी एक भव्य नागरिक सत्कार, सर्वपक्षीय नागरिक सत्कार त्या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. आदरणीय अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते अण्णांचा त्या ठिकाणी सत्कार होणार आहे. तो बहुमान जो शहराला आज मिळालेला आहे, वास्तविक पाहता कैलासवासी रामकृष्ण मोरे साहेबांनंतर पहिल्यांदाच आमदार पदाचं जे पद आहे ते एवढं मोठं पद आज अण्णाच्या माध्यमातून एका गोरगरीब दलित समाजाच्या एका आमच्या आमदाराला भेटलं, त्याचा आम्हाला सर्वांना मनस्वी आनंद आहे. आणि अण्णासारखा अनुभवी एक शांत स्वभावाचा माणूस जो सामान्यांसाठी नेहमी झटणारा, सामान्यांसाठी नेहमी प्रयत्नांची पराकाष्ठा करणारा, अशा माणसाला तिथे दादांनी न्याय दिल्याबद्दल मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या महायुतीच्या सर्व प्रमुख घटकांना मी या ठिकाणी मनापासून शहराच्या वतीने धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी एका स्तुत्य अशा चांगल्या व्यक्तीची त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि आज सर्वच सर्व म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचे चारही आमदार असतील, अण्णासाहेब असतील, आमचे बाकीचे पदाधिकारी असतील राष्ट्रवादीचे, आम्ही सर्व मिळून या शहराचं नंदनवन कसं होईल, या शहराचे प्रश्न अग्रक्रमाने कसे मार्गी लागतील याचा आम्ही सर्व प्रयत्न करणार आहे. आणि उद्याचा कार्यक्रम आज सर्व पक्षीय कार्यक्रम असल्याने जनतेने हा सत्कार हाती घेतल्यामुळे अण्णांचा सत्कार असा भव्य दिव्य सत्कार करण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे. त्यामुळे
निश्चितच तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता अण्णांना पद मिळाले, शहरातले अनेक प्रश्न सुटतील. मात्र शहरामध्ये अजून एक चर्चा सुरू आहे की 2017चा जर अपवाद सोडला तर कायमच शहरामध्ये अजितदादांचा बोलबाला राहिलेला आहे. महानगरपालिका असेल, शहरात असेल, दादांची पकड राहिलेली आहे. असं म्हटलं जातंय की भाजपचे 2 विधान परिषदेचे आमदार निवडून आल्यानंतर अजितदादांकडून भाजपला शह देण्याचा प्रयत्न अण्णा बनसोडे यांच्या रूपाने करण्यात येते, खरं आहे काय?
असं काही म्हणता येणार नाही. कोणाला शह द्यायचा काही इथं प्रश्न येत नाहीये. प्रत्येक पक्ष आपापल्या पक्षाची ताकद कसं वाढवेल किंवा पक्षाचं प्राबल्य कसं वाढेल हा सर्व पक्षाचा प्रयत्न असतो. दादानेही त्या माध्यमातून केलं, हे कोणाला शह देण्यासाठी नाहीये. शेवटी मी आधी सांगितलं की एका झेंड्याखाली सर्व मंडळी काम करते, महायुतीच्या अनुषंगाने हे सर्व काम करतायत, त्याच्यामुळे इथं शह द्यायचा काही प्रश्न नाहीये. सगळ्यांनी मिळून या शहराचा विकास कसा होईल हा प्रयत्न आहे. त्यातल्या त्यात अण्णांना पण 3 टर्मचा अनुभव आहे, महेश लांडगेजींना 3 टाइमचा अनुभव आहे, जगतापांच्या कुटुंबामध्ये सुद्धा 3 टर्मचा अनुभव आहे. त्यामुळे ही सर्व मातब्बर मंडळी आहेत आणि या मातब्बर मंडळीमध्ये अण्णा एक दलित समाजाचा असल्याने सुशिक्षित आहे, अभ्यासू आहे, गोरगरिबांचा दलितांचा नेता आहे आणि त्याला हे पद मिळाल्यामुळे मला विश्वास आहे की तो अशा पद्धतीचा भेदभाव न करता सर्वांना बरोबर घेऊन या शहराचा विकास कसा होईल याचा प्रयत्न तो करेल आणि बाकीचे आमदार पण त्याला सहकार्य करतील असं आमची अपेक्षा आहे.
माजी आमदार विलास शेठ आज आपल्या व्यासपीठावर होते. खरं तर आपण पाहिलं, जी विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेस विलास लांडेंच्याच पुढाकाराने अजित गव्हाणे यांच्यासह काही माजी नगरसेवक यांनी पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला होता. आज स्वतः विलास शेठ आपल्या व्यासपीठावर दिसले. काही चिन्ह आहेत का की जे नगरसेवक जे त्यावेळेस पवार साहेबांच्या गटात गेले होते ते पुन्हा येतील?
निश्चितच ते येणार आहेत, त्या सर्वांना पुन्हा पक्षामध्ये यायचे तशा प्रकारची चर्चा त्यांची दादांसमवेत झालेली आहे. लवकरच ते एक दिनांक ठरवून ते सर्वजण पुन्हा पक्षामध्ये येतील आणि पुन्हा आम्ही सर्वजण मिळून एकत्रितरित्याने पक्षाच्या अनुषंगाने कसं पुढची वाटचाल करता येईल ते निश्चित आम्ही प्रयत्न करू आणि आम्ही त्यांचं स्वागत करायला आम्ही तयार आहोत.
नाना, खरं तर आपण पाहतोय, तुम्ही विधानसभेची निवडणूक दोन वेळा लढवली. आता जी जी विधानसभा नुकतीच पार पडली त्याच्यात तुम्ही पक्षासाठी म्हणजेच युती धर्मासाठी त्याग केला. तुम्ही हे देखील म्हणून दाखवलं की मी माझ्या राजकीय भविष्य जे आहे ते माझं त्यागलेलं आहे. खरं तर आपण पाहतोय नुकतीच आता विधान परिषदेची देखील निवडणूक पार पडली. चर्चा होती की नाना काटेंना विधान परिषद मिळेल, कुठेतरी तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न होईल, मात्र तसं झालं नाही. आता आपण पाहतोय अण्णांना उपाध्यक्षपद मिळालंय, नानांचं काय?
नाही, करतील. ज्या पद्धतीनं या Pimpri Chinchwad शहराला न्याय देण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालेलं आहे, येणाऱ्या काळात देखील दादा या शहरासाठी प्रयत्न करतील.
आगामी आता पालिकेच्या निवडणूक येणार आहे, काय त्या दृष्टिकोनाने काय ठरलेलं आहे तुमचं? अजितदादांशी काय बोलणं झालेलं आहे?
नाही, आमची एक आता उद्या अण्णांचा सत्कार झाल्यानंतर परत एक पक्षाच्या माध्यमातून आमची बैठक होणार आहे. भविष्यातील येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकी संदर्भात पदाधिकाऱ्यांची देखील बैठक होईल, त्यावेळेस सर्व नियोजन करण्यात येईल.
चर्चा आहे की नाना नाराज आहे. नाना नाराज आहेत का खरंच?
नाही, नाराज असतो तर आता मी इथं नसतो.
निश्चितच आपण पाहतोय, आपल्यासोबत आता शहराध्यक्ष त्याचबरोबर नाना काटे होते. खरं तर आपण पाहतोय अण्णा बनसोडे यांना विधानसभेचं उपाध्यक्ष पद मिळाल्यानंतर उद्या त्यांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते त्यांचा भव्य नागरी सत्कार होणार आहे आणि त्याची जोरदार तयारी सध्या सुरू आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, Pimpri Chinchwad.